नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज येतले गौरी आहेत आणि उद्या नेसवतले. तर आज गौरी आणतले, त्यामुळे एका सामान आणून ठेवले या कळशी आणि ती शेणा. तर आज पाऊस जरा कमी आहे, सकाळी होतो पण आता जरासं थोडासा ऊन लागता. आज जरा कमी आहे. आज गौरी आणणार, उद्या नेसवणार. तर आज हे पहिलं ब्लॉग आहे माझं गणपतीतना, हा काय बनवले नाही आधीच लेट इल्ले मी एकोणतीसला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज गौरी येतील. आज आम्ही जाताला बावडेवरती, म्हणजे विहिरीवरनं आम्ही गौर आणतो. आमच्या इकडे तीन गौरी आहेत, आमच्याकडे पण हा आणि मांडावरती आणि आनांकडे एका, म्हणजे तीनच. तर आमची आज तयारी करतात त्यांना जाताला बावडेवरती गौर आणू आणि बघूया आजच्या दिवसात भजन पण आहेत तीन वाडी, ती पण दाखवू भेटत काय. तर आपण जाऊया गौर आणू. तर आता आम्ही जाता विहिरीवरती गवर आणू आणि बघ आमची आमच्या घरातली. तर तर जातो आम्ही इकडे विहिरीवरती, जास्त लांब नाही इकडनं इकडे.
हम्म. हळू जरा तसं.
हळू हिची पाणी काढ, चल
नको इकडे.
दे
पाणी आता काढू दे. सगळी काढू आता, सगळी गाडी एवढी तिकडे जाते.
कडे जा, कडनं काढ.
पाणी हयच वाटत हय आमचं. पाणी कोण भरता?
आमच्या
नाही.
फिरव. तर आता पाऊस पण इलो आणि तेवढ्यात गौरी पण आणतात, म्हणजे गौरीचं आगमन आणि पावसाचं आगमन एकत्र आला. पाऊस इलो म्हणून मी बाजूक आहे आणि इकडे आणतात गौरी. तिथे एकच दिल्या. आणि यो आताच मुंबई सुनीलो माय ब्रदर. <laughs> सकाळी साडेचारला इले आणि पाऊस तेवढ्यात इलो, पाऊस थांबत नाही. काय रे बाबल्या, तर ह्यो आमचा यावर्षी तो गणपती बाप्पाची मूर्ती आहे. गेल्या वर्षी पण याच्यापेक्षा मोठं होतो, पाच साडेपाच फूट होतो, पण यावर्षी जरा छोटा तीन फुटा केदारनाथ. आणि सकाळी हे बघा इकडे गौरी आणून झालेली आहे. उद्या आपण नेसवणार गौरी आणि इकडे ठेवणार आणि आपले गणपती बाप्पा. आजचा व्हिडिओ जरा गौरी आव्हान आणूच होतं, म्हणजे गौरी आगमनाचं होतो, तर उद्या नेसवते. बघूया आजच्या व्हिडिओत जर आपल्या काय भजना तीन वाडीतली ती दाखवूक भेटतात काय, कारण गणपतीत सध्या आता पाच होय चार पाच दिवस झाले का व्हिडिओ नाही टाकले, तर ह्यो बघूया टाकूक भेटता काय. तर यंदा का डेकोरेशन मी काय नव्हतं यांनीच केलं नाही इकडे, मी मुंबईत होते त्यामुळे भारी वाटता केल्याने. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज हा गौरी नेसवतले आहेत आमच्याकडे. हय आम्ही गौरी ठेवतलो, काल गौरी आणलेली आहे, हे बघा हवान आणतात. तर आज गौरी आम्ही नेसवणार तिकडे. आई बघा आमची पहिली होती ती रेडीमेड नव्हती, पण यावर्षी रेडीमेड हा, म्हणजे आता दोन दोन तीन वर्ष रेडीमेड हा. हे खालचा भाग हे वरती आणि देणार. आणि मुकुट काय गो, मुकुट आणूच आहे सगळा पेटी द्या पुढे. इकडे रांगोळी काढ अंकुश. <laughs> तर अजून आमच्याकडे सुरुवात नाही करू का गौरी नेसूक, तर आता करतला थोडा उशिरान त्या ठिकाणी थंय नेऊन गौरी आम्ही नेसवतो आता, आणि इकडे नंतर आणून ठेवतो पूजून. तर आज भजना पण तीन गौरीची आमच्याकडे शेवटचा, आणि वरती दोन आहेत गौरी मांडावरती तिकडची, आणि आमच्याकडे एक अशी तीन आहेत. तर बघूया आज भजना आणि आज गौरा. तर मित्रांनो आता आमच्या घरात गौर नेसवतले आणि नंतर वर ठेवतले ती. आता नेसवते तुमका दाखवतोय कशी नेसवतात ती आमच्याकडे. आमच्याकडे.
काकी साडी या तो
समोर घेशील कडे
तू ह्या दाबूक होय होते मधलो
उठा बघूया इकडे दाखव.
उठा बघूया ना मधलो भात पाटी नाही.
भात पाटी गवा.
हो इकडे बघ, आधी नाव सांग, नाव सांग काय नाव सांगत नाही ता, नाव सांग. तो घबरावता, नाव सांगत नाही रे.
म्हणू बोल बोल. मनस्वी प्रशांत इंग्लिश मध्ये विचार, what is your name?
ही छोटी छोटी गौराबाई आमच्याकडली. होय इंग्लिश मध्ये डायरेक्ट.
गौराई माते, हे तुझ्या आपला सालाबाद प्रमाणे आपला वार्षिक केलेला मान्य करून घे. हे आपली ओशे भरलेले असत ते आपले ओशे मान्य करून घे. सर्व बरा कर, आपली केल्या सांभाळ कर, किंवा दूर कर. काय जरी असला तरी तुझ्या पायाखाली घालून ठेव, चुकी माफ कर आणि हे वंशी भरलेले ते मान्य करून घे. सर्वांशी अगदी दया माया धरून अगदी लोभ माया धर आणि यवतलेली कामा त्यांची पुरी पूर्ण करून दे. काय जरी मनातली इच्छा असली ती मान्य करून घे आणि काय जरी चूक भूक झाली असली तरी दयचे ते आपली तुझ्या पायाखाली घालून ठेव. सगळ्यांका आपली सुखी राख आणि असलेल्यांच्या केल्या कर्तव्यात येते सांभाळ कर, किरवारी दूर कर, हे वंश मान्य करून घे बाई. गौराई माते की जय.
गगनी तळपला पिवळा पितांबर कैसा गगनी तळपला. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञानराजा. ज्ञान जगी नेनाती कोणी नेनाती कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञानराजा.
लांब कर, बाहेरचं दाखव.
फुलाने फुलाने
आमच्याकडे नाही बाई, आमच्याकडे राण्याचा जागा
फुलाने दरमळे काय सुगंध परमळे सुगंध परमळे फुलाने दरमळे काय सुगंध परमळे सुगंध परमळे.
नाही हो, आमच्याकडे नाही भाव गेला आमचा सगळे वावरात टाकायचे. वावरात टाकत हा काय काय सांगते
उठ रे माळी दादा चुकले लाटाला
म्हातारी पंचायत होती.
मी घरात मी काय
पाटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला,
तुमच्या तुमच्या
पाणी जाऊ दे पाटाला काय पोपळी बनाला, पोपळी बनाला, पाणी जाऊ दे पाटाला काय पोपळी बनाला, पोपळी बनाला, पोपळी पाच कोप गौरायच्या ओशाला, गौरायच्या ओशाला.
मग मी फेरीला हात सांगा तुम्ही आता बघूया पोरग्यानो. हा काय बारीक
गाणी म्हणा तरी बसणार.
ताल तरी देवा.
गाणं म्हणते तर उठा.
काय म्हणावला हो
केकदी बुडना जागे तू, केकदी बुडना जागे तू, केकदीची बाटकेचा काढ घे तू, केकदीची बाटकेचा काढ घे तू, गौरायचा ओसा भर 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 घे तू, गौरायचा
माझ्या ठेंगण्या ठेंगण्या अबोली, माझ्या ठेंगण्या ठेंगण्या अबोली, तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी. जाऊ दे जास्वंदीच्या बनी, जाऊ दे जास्वंदीच्या बनी, जाऊ दे जास्वंदीच्या बनी, जाऊ दे जास्वंदीच्या बनी. माझ्या ठेंगण्या ठेंगण्या जास्वंदी, माझ्या ठेंगण्या ठेंगण्या जास्वंदी. तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी, तळ्या सोडना पाणी. गुलाबाच्या बनी, जाऊ दे गुलाबाच्या बनी, जाऊ दे गुलाबाच्या बनी, जाऊ दे गुलाबाच्या बनी. माझ्या ठेंगण्या ठेंगण्या गुलाबी, माझ्या ठेंगण्या ठेंगण्या गुलाबी.
मध्ये येणाऱ्याच्या पाया एकदा नाही वडा गो.
शेवटचा सीन आतो त्यांचं.
तर आता इकडे गौरीक आम्ही झोपवतला, चटई घातलेली आहे त्यांना इकडे झोपवणार आज रात्री. उचल.
काशी काय चटई ना तिथे खाली या सॉरी या चादर
तू
चादर आणि
त्यांच्या नादात मी भिजले, सोडूच्या नादात. खरंच तर झोपा ते आतून घाली सदरे.
झोपा सदरेवरती हातरून घाला आणि झोपा.
नंतर शेवटी गेले छत्रीतूनच बाहेर निघाले. काढू
काय
पिंक्या समय माझ्याकडे फिरव.
समय एकच.
बाजू घे डाम पडलो पिंक्या, तो डाम पडलो.
आणि डांब.
उचलले तर किती केस भारी वाटते. झोप बाई झोप. रात्र झाली एक वाजले. झोप. काका हो ये म्हणा रात्री.
बस.
बाय ते
पाय उघडे पाय पायावर जागे.
काय? हो, पिंके थंडी लागाल.
पाय उघडे तेवढे.
पप्पी आता आजीबाई झोपली आहे, तू पण झोपून घे.
आजी झोपली.
ही आजी कशी लागते?
आजीच बोलते.
आजीच बोलते.